कुडकुडत्या थंडीमध्ये मस्त गरमागरम भजे खायला भेटलं की आणखीन काय लागतं, मस्त गरम गरम चहा आणि त्यासोबत भजी. तर आज आपण पालकचे मऊ भजे पाहणार आहोत, गोल भजी पाहणार आहोत. तर अगदी हटके स्टाईल कसं करायचं ते पाहूया. तर इथे मी मध्यम आकाराचे पालकचे 2 जुड्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ निवडून मग त्याला धुवून चिरून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडलेले घेतलेले आहे, त्याला किसून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर इथे मी साधारण कपभर इतकं बारीक चिरून घेतलेला कांदासुद्धा टाकलेला आहे आणि मुठभर इतकं कोथिंबीर बारीक चिरून यामध्ये टाकलेलं आहे. चमचाभर लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि त्याचबरोबर 1 चमचा धने पावडर टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ यामध्ये टाकलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी भरपूर असे पांढरे तीळ टाकलेले आहे, साधारण 4 चमचे इतकं, आणि 1 चमचाभर इतकं लसूण खलबत्त्यात थोडंसं ओबडधोबड असं कुटून यामध्ये टाकलेलं आहे. चमचाभर जिरेसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर ओवा माझ्याकडं नव्हता त्यामुळे मी टाकलेलं नाही, तुमच्याकडे जर असेल तर नक्की टाका. तर या ठिकाणी आता पहिल्यांदा हे सगळं मिक्स करायचं. भज्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे मिक्स करायचं नाही, कारण आपण यामध्ये उकडलेला बटाटा टाकलेला आहे. पालकला स्वतःचं पाणी असतो, कोथिंबीरीला पाणी असतो, त्यामुळे आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. 2 चमचे इथे मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि साधारण इथे मी 2 कप इतकं बेसन पीठ टाकलेलं आहे. आता या पद्धतीने आपल्याला सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. ज्या पद्धतीचं भज्याचं पीठ होते त्या पद्धतीने आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी घेतलेल्या पिठानुसार इथे मला पुरेसं झालेलं आहे. जर आणखीन सैलसर वाटत असेल तर या ठिकाणी तुम्ही आणखीन बेसन पीठ वापरू शकता. भज्याची आठवण झाली की पहिल्यांदा आपल्याला गाड्यावरचे भजे लक्षात येतात. त्या पद्धतीचे होण्यासाठी इथे आपल्याला पाव चमचा इतकं खाण्याचा सोडा टाकायचा आहे, ते सुद्धा मिक्स केलेलं आहे. आणि भजे जेव्हा आपण तेलात सोडतो त्यावेळेस हाताला पाणी लावायचं आणि त्याचबरोबर या पद्धतीने गोल गोल भजे तेलात सोडायचे आहेत. तेल मध्यम गरम असायला पाहिजे आणि त्याचबरोबर गॅससुद्धा मध्यम असायला पाहिजे. मोठ्या गॅसवर आपल्याला भजे सोडायचे नाहीत तेलामध्ये. तर या पद्धतीने कढईमध्ये जेवढे मावतील तेवढे आपल्याला भजे तेलात सोडायचे. फार मोठे करायचे नाही किंवा अगदी छोटे करायचे नाही, मध्यम आकाराचे हे भजे तेलात सोडायचे आहेत. तर या पद्धतीने मध्यम गॅसवर छान लालसर झालं, आकार छान धरलं की आपल्याला झाऱ्याने किंवा चमच्याने छान पलटून घ्यायचं आहे. एकसारखं छान असं तळून घेतलं की छान असं लालसर रंगावर आलं की ताटामध्ये काढून घ्यायचं. बघू शकता अतिशय साधी सोपी पद्धत आहे. आणि त्याचबरोबर नेहमी तुम्ही पालकचे भजे केले असतात, या पद्धतीने बटाट्याचा किंवा आलूचा वापर करून तुम्ही जर भजे करताल पालकचे तर नेहमीपेक्षा दुप्पट चवीचे होतात. तर एकदा या पद्धतीने करून खाल तर तुम्ही पालकचे भजे नुसते कधीच खाणार नाही, तर त्यामध्ये नक्कीच तुम्ही बटाटा किंवा आलू मिक्स करणारच.
या पद्धतीने एकदा खाल्ल्यानंतर तुम्हाला कशी वाटली रेसिपी आणि त्याचबरोबर या भज्याची चव कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर असे भजे जर असतील तर यासोबत खाण्यासाठी काही गरज पडणार नाही, मस्त भजेच तुम्ही पोटभर खाऊ शकता. तर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये आपण भेट देऊया. तो.